panhala तालुक्यातील कोडोली गावामध्ये महावितरण कंपनीकडून स्मार्ट विद्युत मीटर बसवण्याचं काम सुरू आहे, पण ग्रामस्थांनी स्मार्ट ई मीटरला विरोध केलाय. त्यातून आता वादाचे खटके उडतायत. स्मार्ट ई मीटर जोडण्याचं काम थांबवावं, अन्यथा कोडोली गाव बंद ठेवण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. panhala तालुक्यातील कोडोलीतील वीज ग्राहकांना झटका देण्याचं काम महावितरणकडून सुरू आहे. महावितरणनं स्मार्ट ई मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कामाचा ठेका अदानी कंपनीला देण्यात आलाय. संबंधित ठेकेदार कंपनीनं ई विद्युत मीटर बसवण्याची मोहीम युद्ध पातळीवर हाती घेतली आहे. कोडोली ग्रामपंचायतीच्या सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत स्मार्ट ई मीटर विरोधात ठराव करण्यात आलाय. त्याची प्रत महावितरणच्या कार्यालयाला दिली आहे. असं असतानाही वीज ग्राहकांवर अरेरावी करत ई मीटर बसवण्याची मोहीम सुरू ठेवली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ई विद्युत मीटर बसवण्याचं काम तातडीनं थांबवावं, अन्यथा कोडोली गाव बंद ठेवण्याचा
आज अ, अचानक कंत्राटदार किंवा एम एस सी बीच्या वतीने कोणालाही कल्पना नाही देता ई मीटर बसवण्याची प्रक्रिया चालू केली किंवा ई मीटर जबरदस्तीने बसवण्यात आलेले आहेत. आम्ही मागे पूर्वी सव्वीस जानेवारीला ग्रामपंचायतचा ठराव आहे, त्या ठरावाची प्रत एम एस सी बीला पोच केलेली आहे, तरी देखील असा जबरदस्तीने प्रकार चालू आहे. आज त्यानंतर त्यांना सूचना देऊन हे रा- मीटरची प्रक्रिया थांबवण्यासाठी विनंती केली, अर्ज केला, पोलीस स्टेशनला कल्पना दिली की हे जबरदस्तीने चालू आहे आणि आमच्या गावचा ठराव आहे आणि ह्या ठरावाप्रमाणे किंवा गावातल्या लोकांच्या इच्छेविरुद्ध जर ह्यांचं काम अशाच प्रकारे चालू राहिलं, या आठ दिवसात बंद नाही झालं तर आम्ही पुढील आठ दिवसात गाव बंद किंवा इतर आमच्या गावकऱ्यांच्या पद्धतीने आंदोलनाचा इशारा एम एस सी बी व प्रशासनास देत आहे.